एका कुबडीला तर अडचणीत आणलेलंच आहे, तर दुसऱ्या कुबडीला अडचणीत आणण्यासाठी कदाचित हा जो काही मोर्चा आहे बीजेपीचा तो बारामतीकडे म्हणजे दादाकडे वळवण्यात आलेला आहे. हास्यास्पद आहे. सी पी साहेबांना आम्ही भेटलो. सी पी साहेबांवर खूप मोठा दबाव आहे हे कुठेतरी आम्हा सगळ्यांना तिथं जाणवतंय. काल सुद्धा आम्ही त्यांना सांगत होतो की अहो तुमचाच विभाग म्हणजे कुठला, तर जो आपला फॉरेस्ट विभाग आहे त्या फॉरेस्ट विभागाने तुम्हाला म्हणजे कोणाला तर पोलिसांना एक पत्र दिलेलं आहे की बिवलकरांनी चोरी केलेली आहे. दोन्ही बाबतीत बघितलं तर पुण्यात आपण बघितलं तर शिंदे साहेबांचाच एक आमदार, माजी आमदार कुठेतरी भाजपला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतोय, इथं आम्ही आहोत. त्यामुळे हे दोन्ही मुद्दे आपण जर बघितले तर एकामेकासाठी अडचणीत असल्यामुळे याच्यावर फक्त राजकारण केलं जात आहे. मुख्यमंत्री साहेबांना कदाचित काही काम राहिलेलं नाही असं दिसतंय. याच्या आधी मोर्चा कुठेतरी ठाण्याकडे असायचा. ठाण्याची ताकद आपल्याला कशी कमी करता येईल, कारण कालच अमित शाह साहेबांनी सांगितलं आता कुबड्या नको, कुबड्याचा आता वापर करून झालेला आहे, आता कुबड्या फेकून टाकायच्या आहेत. म्हणजे हे दोन पक्ष ठाण्याला अडचणीत आणण्याचा प्रयत्न याच्या आधी झाला. आता व्ही एस आय मध्ये आपण जर बघितलं तर ऊस, शेतकरी, इंडस्ट्री याच्या खूप मोठ्या प्रमाणात आतापर्यंत काम करण्यात आलेलं आहे. गेल्या चाळीस वर्षामध्ये या संस्थेच्या माध्यमातून खूप महत्त्वाची आणि चांगली कामं झालेली आहेत, ज्याच्यामुळे शेतकऱ्याचा नफा वाढलेला आहे, शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलेलं आहे, कोऑपरेटिव्ह टिकलेली आहे. आणि तिथं जर आपण बघितलं तर राजकारणाच्या पलीकडे जाऊन सर्व सदस्य आहेत, सर्व पक्षाचे आहेत, तिथं कुठल्याही प्रकारचा भेदभाव हा कधीही मानला जात नाही, त्या पद्धतीने वागलं सुद्धा जात नाही. पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत ती संस्था चालत होती. अजितदादांचा सुद्धा एक खूप मोठा वाटा आहे तिथं निर्णय निर्णयामध्ये. आणि म्हणूनच कदाचित असं वाटतं की एका कुबडीला तर अडचणीत आणलेलंच आहे, तर दुसऱ्या कुबडीला अडचणीत आणण्यासाठी कदाचित हा जो काही मोर्चा आहे बीजेपीचा तो बारामतीकडे म्हणजे दादाकडे वळवण्यात आलेला आहे. हास्यास्पद आहे. आम्ही त्यांना बाराशे बाराशे पानाचे पुरावे देऊन सुद्धा जिथं करप्शन झालंय तिथं पाच पाच हजार कोटी रुपये खाल्ले, त्या बाबतीत मात्र ते कुठेही काय करत नाही. तिथं महाराष्ट्र भूषण पुरस्काराच्या बाबतीत सहा सोळा लोकांचा दुर्दैवाने मृत्यू झाला, त्याच्याचबरोबर महादेव मुंडे घ्या, संतोष देशमुख घ्या, सूर्यवंशी घ्या, त्याच्याचबरोबर फलटणच्या मुंडे घ्या, ते ह्यांच्या बाबतीत सुद्धा जे काय झालं त्याच्यात तुम्ही एन्क्वायरी लावत नाही. पण एन्क्वायरी लावून लावून कशाची लावता तर व्ही एस आयचे लावतात. याच्यावरून एकच कळतंय की भाजप फार वेगळ्या लेवलला चाललंय, व्यक्तिगत लेवलला राजकारण करण्याचा प्रयत्न हा चाणक्य नीतीच्या माध्यमातून केला जात आहे असं आम्हाला स्पष्टपणे वाटत आहे.
असेच पुरावे काल घेऊन तुम्ही नवी मुंबई पोलीस आयुक्तांची देखील भेट घेतली. वन विभागाने जे काही ऍक्शन घेण्याबद्दल सांगितलं होतं त्याच्यावर अजूनही कुठलीही कारवाई झाली नाहीये. नेमकं काय आश्वासन दिलं तुम्हाला आणि पुढची कारवाई काय असेल?
हा बघा, सी पी साहेबांना आम्ही भेटलो. सी पी साहेबांवर खूप मोठा दबाव आहे हे कुठेतरी आम्हा सगळ्यांना तिथं जाणवतंय.
काल सुद्धा आम्ही त्यांना सांगत होतो की अहो तुमचाच विभाग म्हणजे कुठला, तर जो आपला फॉरेस्ट विभाग आहे त्या फॉरेस्ट विभागाने तुम्हाला म्हणजे कोणाला तर पोलिसांना एक पत्र दिलेलं आहे की बिवलकरांनी चोरी केलेली आहे, त्यांच्यावर तुम्ही कारवाई करा. आणि तिथं गेल्यानंतर आम्हाला सी पी साहेब सांगतात नाही नाही आता आपल्याला सुप्रीम कोर्टचा अभ्यास करावा लागेल, आम्हाला हा अभ्यास तो अभ्यास, म्हणजे एवढा अभ्यास जर पोलीस करायला लागले तर बरंच काय तिथं होऊ शकतं. पण नक्कीच तिथं गेल्यानंतर आम्हाला जाणवलं की त्यांच्यावर एक दबाव आहे आणि तो दबाव कदाचित याच्यासाठीच असावा की येणारं मुंबईचं इलेक्शन हे नीट जावं, कुठेही एकनाथ शिंदे साहेबांना वाईट वाटू नये आणि नंतर कदाचित कारवाई केली जाईल. पण आम्ही तोपर्यंत शांत तिथं कुठेच बसणार नाही. आणि दोन्ही बाबतीत बघितलं तर पुण्यात आपण बघितलं तर शिंदे साहेबांचाच एक आमदार, माजी आमदार कुठेतरी भाजपला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतोय, इथं आम्ही आहोत. त्यामुळे हे दोन्ही मुद्दे आपण जर बघितले तर एकामेकासाठी अडचणीत असल्यामुळे याच्यावर फक्त राजकारण केलं जातंय. पण कितीही राजकारण केलं तरी आम्ही राजकारण करण्यासाठी याच्यात आलेलो नाही. जैन समाजाला सुद्धा आम्ही न्याय देणार आणि सिडकोच्या बाबतीत सुद्धा न्याय देणार. हे गलिच्छ राजकारण जे चाललेलं आहे जिरवाजिरवीचं ते कुठेतरी थांबलं पाहिजे असं आमच्या सगळ्यांचं मत आहे.
काल अमित शाह असं म्हणाले की राज्यामध्ये ट्रिपल ट्रिपल इंजिन सरकार आपल्याला पाहिजे, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा आपलंच आपली सरकार आणि आपलंच वर्चस्व असलं पाहिजे, त्यामुळे दुर्बीण लावून काम करा आणि विरोधकांचा सुपडा साफ करा.
आता एका बाजूला म्हणतात कुबड्या नको आम्हाला, म्हणजे त्याचा अर्थ एकनाथ शिंदे साहेबांचा पक्ष नको, अजितदादांचा पक्ष नको, आपण एकटं तिथं लढू. आणि दुसऱ्या बाजूला म्हणतात ट्रिपल इंजिन सरकार, म्हणजे खरंच त्यांना काय सांगायचं होतं हे कोणालाच काय कळलेलं नाही. पण एक संदेश मात्र गेलेला आहे, कुबड्या आता बाजूला ठेवण्याचा वेळ आलेला आहे. जे आम्हाला वाटत होतं आणि आम्ही म्हणत होतो की भाजप नेहमी नेहमी मित्रपक्षाचा फक्त वापरच करतं, तेच काल त्यांच्या भाषणाच्या माध्यमातून त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता दोन तीन दिवसात एकनाथ शिंदे साहेब परत एकदा दिल्लीत जर गेले तर काय वेगळं वाटून देऊ नका, आणि अजितदादा सुद्धा काही काळ अनरिचेबल राहिले तरी काय वेगळं वाटणार नाही. पण एकच सांगतो तुम्हाला की भाजपची वृत्तीच प्रवृत्तीच ही आहे, वापरा आणि फेकून द्या. हे आम्हाला मात्र तिथं कळालेलं आहे, लोकांना कळालेलं आहे, पण एकनाथ शिंदे साहेबांना दादांना कदाचित ते कळलेलं नाही. कदाचित त्यांच्यातले बहुतांश नेते हे बीजेपीला घाबरून नाही तर कारवाईला घाबरूनच सत्तेत आज गेलेत असं आपल्याला म्हणावं लागेल.
अजितदादा आणि शिंदेची अस्वस्थता वाढली असं वाटते, कारण की स्थानिक निवडणुकीत निवडणुका तोंडावर असतानाच त्यांचेच काही नेते, भाजपचे जे मोठे नेते आहेत ते हाताला धरून खरं तर आरोप करतायत, त्यामुळे दोन्ही जे घटक पक्ष आहेत त्यांची अस्वस्थता वाढली.
नाही नाही ह्याच्यात बऱ्याच काही गोष्टी होणार आहेत. आता तुम्ही बघा, सोलापूरमध्येच कदाचित काही लोक हे भाजपमध्ये प्रवास प्रवेश करतील दादांच्या पक्षातून, तसंच एकनाथ शिंदे साहेबांच्या बाबतीत होणार आहे. म्हणजे एकोणतीस पर्यंत हे दोन पक्ष ऑपरेशन लोटस टू या माध्यमातून कधी संपवले जातील हे तिथं त्या त्या ठिकाणी कळणार नाही. म्हणजे विचार पण राहिले बाजूला, पक्षही राहिला बाजूला, सत्ताही राहिली बाजूला. आमच्या बाबतीत ठीक आहे, आर्थिक दृष्टिकोनातून आम्ही कमकुवत दिसत असलो तरी आम्ही विचाराला पक्के आहोत, आम्ही लोकांबरोबर आहोत, लोक आमच्या बरोबर आहेत.
त्या त्यांच्या बाबतीत तर असं होणार ना घ- घाट का न घर का अशी काही ती परिस्थिती त्या दोन्ही पक्षाची येत्या काळामध्ये होईल असं वाटतं. आणि अशी एक वातावरण नाही तर परिस्थिती निर्माण होईल की तेच पक्ष आमच्याकडे परत येतील आणि म्हणतील चला एकत्रित आपण काम करू. पण तो तो विषय त्या त्या वेळेसचा आहे.